हाय फ्रेंड, माझं नाव प्रवीण आहे. मी पंचवीस वर्षाचा तरुण आहे. शिक्षण अर्धवट झाल्यामुळे माझं लग्नाचं वय होऊनसुद्धा मला कोणीही मुलगी देत नव्हतं. यामुळे मी वैतागलो होतो. घरच्यांनाही वाटायचं याचं वय वाढत चाललं आहे, कधीही दोनाचे हात दोनाचे चार हात होणं केव्हाही चांगलं असं त्यांना वाटायचं. मी एका खेडेगावातच राहत होतो, पण आम्ही गावात न राहता गावाच्या शेजारी आमच्या शेताजवळ वस्ती करून राहत होतो. घरचे मला शेतात काम करायला सांगायचे. त्यांचंही काही चुकत नव्हतं, कारण ते आता वयस्कर होऊ लागले होते. मला एक संगीता नावाची बहीण होती. ती बारावी झाली होती. शिवाय ती दिसायलाही सुंदर होती. यामुळे तिचं लग्न दोन वर्षापूर्वीच झालं होतं. तिला नोकरदार नवरा मिळाला होता. निदान याचं तरी समाधान आईवडिलांना होतं. आमच्या घराशेजारीच महादू नावाचा चाळीस वर्षाचा इसम राहत होता. त्याने माझ्या चुलत्याची शेती करण्यासाठी घेतली होती. तो आमच्या शेजारच्या गावातील होता, पण पोट भरण्यासाठी तो हे काम करत होता. चुलत्याच्या शेतामध्ये तो खूपच मशागत करत असे. यामुळे माझ्या चुलत्यास चांगले उत्पन्न मिळायचे. तो केवळ लोकांच्या शेतात काम करतोय म्हणून त्याला चाळीस वर्ष वय होईपर्यंत कोणीही मुलगी दिली नव्हती. शिवाय दिसायलाही तो एवढा चांगला नव्हता. बायको मिळत नाही म्हणून त्याने लग्नाचा विषय डोक्यातूनच काढून टाकला होता. पण काही दिवसांनी त्याच्यासारखीच परिस्थिती असणाऱ्या एका बापाने आपल्या मुलीचे त्याच्याबरोबर लग्न लावून दिले होते. ती मुलगी दिसायला खूपच छान होती. तिचे नाव छाया होतं. पण दोघांच्या वयामध्ये खूपच अंतर होते. त्यांचं पाहून मलाही वाटायचं, आपण तर फक्त वयाची सव्वीसच वर्षे पार केली आहेत, यामुळे आपल्यालाही नक्कीच कोणीतरी मुलगी देईल अशी आशा मला वाटत होती. यामुळे मी आता लग्नासाठी पैशांची जुळवाजुळव करत होतो. पण वडील मला म्हणायचे, शेतीमध्ये टिकून काम कर तरच आपल्याकडे चांगले पैसे येतील आणि मग त्या पैशात तुझा बार आपण उडवून टाकू. वडिलांच्या या बोलण्यामुळे मी आता शेतीमध्ये लक्ष घातलं होतं. वेगवेगळे पिकं काढायचे व आधुनिक शेती करायची हे माझ्या डोक्यात होतं. पण आमच्याकडे शेतीसाठी एवढं पुरेसं पाणी नव्हतं. आमच्या चुलत्याच्या विहिरीला चांगलं पाणी होतं. यामुळे महादूची मजा झाली होती. महादू अडाणीच होता. त्याला पैशांचा व्यवहार समजत नव्हता. त्याचं लग्न झाल्यापासून त्याची बायको छाया सर्व व्यवहार सांभाळू लागली होती, कारण ती दहावीपर्यंत शिकलेली होती. लग्नानंतर ते दोघे एक आठवडा व्यवस्थित राहिले, पण आठ दिवसानंतर त्यांच्या घरात कुरकुर सुरू झाली. घरामध्ये ते दोघेच राहत असत, तरीही त्यांचे भांडण पाहून मला वाटायचं नेमकं कोणत्या कारणासाठी ते भांडत भांडण करत असतील.
म्हणून मी हळूहळू छायाशी ओळख वाढवू लागलो होतो. माझे आईवडील व महादू शेतात गेले की मी हळूच छायाकडे जायचो आणि तिच्याशी थोड्या गप्पा मारायचो. एक दिवस तिला मी विचारलं, छाया वहिनी, तुम्ही घरात दोघेच असतात, पण एवढी चिडचिड व भांडणं का करतात? महादू तर खूपच काम करतो, तो वयाने तुमच्यापेक्षा खूपच मोठा आहे. माझं ऐकून घेतल्यावर ती मला म्हणाली, प्रवीण भाऊजी, तुमचे भाऊ नुसतेच वाढलेत, त्यांचं शरीर फक्त शेतीतीलच काम करतंय. आता तुम्ही मला सांगा, जर बायकोला ते समाधानच मिळत नसेल तर माझी चिडचिड होणार की नाही? तिच्या या बोलण्यावर माझ्या लक्षात आलं की रात्रीचं सुख महादू छायाला देत नव्हता. तो शरीराने दिसायला धिप्पाड व मोठा गडी होता, पण त्या कामात तो कसा काय फेल गेला असेल हे मला समजत नव्हतं. म्हणून मी एक दिवस छायाला जवळ घेऊन विचारलं, तुझ्या नवऱ्याचा नेमका प्रॉब्लेम काय आहे? ती म्हणाली, भाऊजी, मी तुम्हाला नेमकं कसं सांगू? माझं बोललेलं तुम्हास कळत कसं नाही? तुमचेही लग्नाचे वय होऊन गेलं की रात्रीचं सुख बायकोला खूपच महत्त्वाचं असतं, ते मला महादू देतच नाही. एकच विचार त्यांच्या डोक्यात चालू असतो, तो म्हणजे शेतातील कामाचा. हे सर्व सांगताना ते ती माझ्या खूपच जवळ आली होती. मी तिचं सौंदर्य खूप जवळून पाहिले. ती दिसायला सडपातळ होती, पण छाती भरदार होती. या यामुळे मला वाटायचं, एवढी कोवळी बायको याला मिळाली, पण तिला समाधानी ठेवत नाही. हे खरोखरच छायाचं दुर्दैवच होतं. छायाच्या नवऱ्याचं कामच छायाच्या नवऱ्याचं कामच करत नव्हतं, म्हणून छाया आता मला तिच्या जाळ्यात अडकवू लागली होती. माझे आई-वडील शेतात गेले की ती मला तिच्या घरी बोलावून घ्यायची आणि वेगवेगळ्या प्रकारच्या गप्पा माझ्याशी मारायची. आमच्या गप्पा चालू असताना कधीकधी तिचा नवरा महादू अचानक घरी यायचा. तो मला पाहायचा आणि थोडंसं बोलून लगेच शेतात निघून जायचा. मी त्याच्या घरी येतोय याचं त्याला काहीही वाटत नव्हतं, कारण त्यालाही वाटायचं याने आपल्या बायकोला ते सुख द्यावं. दुसरीकडे मी शेतात जाण्याचं कमी केल्यामुळे आई-वडील माझ्यावर खूपच रागवायचे. यामुळे मी दुपारपर्यंत भरपूर काम करायचो आणि दुपारनंतर जेवण झाल्यावर छायाशी गप्पा मारण्यासाठी यायचो. अखेर काही दिवसांनी आमच्यात तसे संबंध निर्माण झाले होते. मी तिला पॉकेट वापरण्याचा सल्ला द्यायचो, पण याला ती विरोध करायची. आमच्या दोघात रोज दुपारी तशा प्रकारचे संबंध निर्माण होऊ लागले. यामुळे ते सुख माझ्या लग्नाच्या आधीच मिळाले होते. काही दिवसांनी महादूलाही आमच्यातील तसे संबंध माहीत झाले होते.
आम्हाला अनेक वेळा त्याने नको त्या अवस्थेत पाहिले होते. तसं पाहिल्यावर तो गुपचूप निघून जायचा आणि दिवसभर शेतातच थांबायचा. त्याची एकच इच्छा होती, आपल्या बायकोला माझ्यापासून काहीतरी मूलबाळ व्हावं, जेणेकरून छाया त्याला कधीही सोडून जाणार नाही. माझ्यामुळे छाया खूपच समाधानी राहत होती, कारण तिला त्या वयातील पाहिजे ते सुख माझ्याकडून मिळत होतं. यामुळे त्यांच्या घरातील भांडणं कमी झाले होते. काही दिवसांनी ती महादूला बाहेर झोपायला सांगायची आणि मला रात्रीचं बोलावून घ्यायची. मी पण बाहेर झोपत असल्यामुळे पटकन तिच्या घरी जायचो आणि अंथरुणात घुसून रात्रभर. काही दिवसांनी आमच्यातील तसे संबंध माझ्या आईवडिलांना माहीत झाले होते. ते मला अनेक वेळा म्हणायचे, तू महादूच्या घरी जाऊ नकोस. पण मी म्हणायचो, मी फक्त गप्पा मारण्यासाठीच जातोय. पण माझ्या या उत्तराने त्यांचं काही समाधान झालं नाही. म्हणून एक दिवस माझे वडील रात्री उठले आणि माझा पाठलाग करून ते छायाच्या घराजवळ येऊन उभे राहिले होते. त्यांनी मी पाहिलं त्यांना मी पाहिलं होतं, पण मला आता बाहेर निघणं थोडं कठीण झालं होतं. बाहेर महादू झोपला होता आणि तो मोठ्याने घोरत होता. आपला मुलगा आत आहे हे त्यांना माहीत झालं होतं. यामुळे ते थोडा वेळ थांबले आणि घराकडे जाऊन झोपी गेले. तेव्हा मी हळूच बाहेर आलो आणि माझ्या जागेवर येऊन झोपलो. सकाळ झाल्यावर पुन्हा माझ्या वडिलांनी मला खूपच झापलं होतं. शेवटी वयात आलेला मुलगा आहे म्हणून ते माझ्याकडे हळूहळू दुर्लक्ष करू लागले होते. काही दिवसांनी महादू तीर्थक्षेत्री दर्शनासाठी गेला होता. तो दरवर्षी जात असे. यामुळे मी आता छायाबरोबर दिवसरात्र. शेवटी आठ दिवस झाले होते, तरीही महादू घरी आला नव्हता. आम्ही खूप शोध शोधाशोध केली, पण तो कुठेही दिसला नाही. एक महिना आम्ही त्याचा शोध घेतला. पोलिसातही आम्ही तक्रार दिली होती, पण महादू कुठेही आढळून आला नाही. महादू आल्यापासून गायब झाला आहे. महादू महिन्यापासून गायब झाला आहे याचं छायाला फारसं दुःख जाणवत नव्हतं, कारण माझा तिला खूपच आधार वाटत होता. महादू गायब झालाय म्हणून छायाचे आईबाबा तिला तिच्या घरी बोलवत होते, पण तिने स्पष्टपणे सांगितले होते की मी काही माहेरी राहणार नाही. मला आशा आहे काही दिवसांनी माझे पती परत येतील, तोपर्यंत मी शेती सांभाळणार आहे. ती असं का बोलली असेल हे माझ्या लक्षात आलं होतं, कारण तिला माझ्यापासून दिवस गेले होते काही आणि काही महिन्यातच तिला बाळही होणार होतं. आमचं हे सुरू असतानाच मला एक सोयरीक आली होती, पण ती मुलगी मला अजिबात पसंत नव्हती, कारण छायासारखी सुंदर मुलगी मला पाहण्याची सवय झाल्यामुळे ती मुलगी मला काही आवडली नाही. यामुळेच माझ्या घरच्यांना मी स्पष्टपणे नाही म्हणून सांगितले होते.
महादू गायब झाल्यामुळे काही दिवस पोलीस माझीही चौकशी करण्यासाठी आले होते. त्यांनी मला पोलीस स्टेशनला येऊन चौकशीही केली होती. पण त्यांच्या गायब होण्याच्या प्रक्रियेत माझा कोणताही हात नव्हता. उलट महादूचे व माझे संबंध मित्रासारखेच होते. तो गायब झाला आहे तो गायब झाला तर मलाही तेवढेच दुःख होतं, कारण तो एक गरीब आणि कष्ट करणारा माणूस होता. पण त्याला अचानक कोणी गायब केलं असेल या प्रश्नाचे उत्तर मी आजही शोधत आहे. त्याला जाऊन एवढे महिने झाले, पण तो काही सापडला नाही. एक दिवस छायाला मी म्हणालो, तुझा नवरा एवढे दिवस गायब आहे, त्याचं दुःख तुला वाटत नाही का? ती म्हणाली, मला तर खात्री आहे ते नक्कीच परत येतील, तोपर्यंत तुम्हीच माझी काळजी घ्या. हळूहळू माझ्या लक्षात आलं होतं, आता छाया आपल्याच गळ्यात पडणार आहे. काही दिवसांनी तिला एक गोंडस बाळ झालं. गावातील काही लोकांनी ते बाळ पाहिलं आणि मला एकांतात म्हणाले, प्रवीण, ते बाळ अगदी तुझ्यासारखंच दिसतंय बघ. मी ओळखून घेतलं त्यांना काय म्हणायचं आहे ते. छायाला बाळ झाल्यावर ती एका महिन्याने माझ्या मागे लग्न करण्यासाठी खूपच आग्रह करू लागली होती. मलाही वाटायचं तिला झालेलं बाळ आपलंच आहे, यामुळे तिच्याशी लग्न केलं तर काय वाईट आहे. शेवटी काही दिवसांनी आम्ही दोघे एका मंदिरात आलो आणि लग्न करून घेतलं. घरी आल्यावर मी माझ्या आईबाबांना सांगितलं, मी छायाबरोबर लग्न केलं आहे, तिला स्वीकारा. यावर माझे वडील खूपच रागावले आणि म्हणाले, अरे मूर्खा, अशा लग्न झालेल्या बाईबरोबर लग्न केलंस, तिचा नवरा आला तर तुला काय म्हणेल? मी म्हणालो, खरं सांगतो बाबा, माझ्याकडून मोठी चूक झाली आहे, हे मी मान्यही करतो. छायाला झालेलं जे बाळ आहे ते माझंच आहे. शेवटी वडिलांना आईने खूपच समजावून सांगितले आणि आणि विचारायला आमच्या घरी बाळासकट घेऊन आलो. आणि मग मी छायाला आमच्या घरी बाळासकट घेऊन आलो आणि त्या माझ्यापेक्षा वयाने लहान असणाऱ्या छायाबरोबर संसार करू लागलो.